इच्छितो की धन माझ्या माहितीप्रमाणे धनगर आरक्षणाचा हा प्रश्न हा केंद्रातनं सुटू शकतो.
सरकार धनगर समाजाची फसवणूक करते.
शंभर टक्के फसवणूक करते. यापूर्वी सांगतो की काँग्रेसने सुद्धा हेच केलं होतं. रेणके आयोग ती त्या रेणके आयोगाचा जो रिपोर्टला त्याला केराची टोपली काँग्रेसनी दाखवली. नुसता त्यावेळी वेळ वेळ काढूपणा केला. रेणके साहेबांनी त्यांच्या टीमने खूप खरोखर त्यांनी मेहनत केली. त्याचं राजकारण बहुजन समाज आदिवासी आपलाच बांधव आहे, आपल्या आपल्यामध्ये भांडणं नको. आणि हे सरकारने सरकार भांडणं लावायचीच कामं करतात, ते सरकार हे वेळ काढण्याचेच काम करतात. ते त्यामुळे संपूर्ण धनगर जमातीचा आरक्षणाचा प्रश्न थांबू कसा शकतो मला हेच कळत नाहीये. कोणी समजा काही चुका झाल्या असेल किंवा कोणी काही सर्टिफिकेट घेतलं असेल, पण ह्याचा संपूर्ण इफेक्ट धनगर समाजावरती होतो कसं होतो कसा? शासन काय करतो, प्रशासन काय करतोय, तर म्हणजे संपूर्ण म्हणजे कमालीचं गोंधळ आहे. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की धनगर आणि आदिवासीमध्ये हा वाढत जो चाललेला जो तणाव आहे, हे जर सरकारने जर वेळी ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही तर धनगर आदिवासीमध्ये मोठा तणाव निर्माण होत जाईल. आदिवासी सुद्धा आपलाच बांधव आहे. आरक्षण देणं हातामध्ये आहे, केंद्राच्या हातात आहे. धनगर समाजाने फक्त एवढीच मागणी करावी की जसं अमित शहानी पहाडी भाषिक समुदाय जे बहुतांशी उच्च जाती आहेत, जे हिंदू आहेत, जे मुस्लिम आहेत आणि काही नावापुरतं त्यांनी काही जातींना त्यांनी ठेवलंय, त्यांचं काम होण्यासाठी, उच्च जातींचं काम होण्यासाठी, तोंडीला लावण्यासाठी काही त्यांनी जाती जमाती घेतलेत. बाकी सगळे उच्च जाती आहे त्यांना तुम्ही एस टीचं आरक्षण दिलंय, हां एस टीमध्येच तुम्ही दिलंय. असाच तुम्ही मार्ग धनगर समाजासाठी तुम्ही काढा, असाच तुम्ही मार्ग तुम्ही कोळ्यांसाठी काढा, असाच तुम्ही मातंग समाजासाठी तुम्ही काढापासून धनगर समाजाला नुसती बनवा बनवी चालू आहे <laughs> सरकारतर्फे. हां, आणि मला तर वाटत नाही की हे नुसते वेळ काढू आहेत. आता इलेक्शन झालं, हे पुन्हा काहीतरी आश्वासन देणार, उद्या सांगणार की तिकडे जाऊन अभ्यास करणार, तिकडे अभ्यास करणार आहे. आणि लक्षात तुम्हाला घ्यावं लागेल की काश्मीरमध्ये धनगरांना तिथे बकरवाल म्हणून ते आदिवासी आहेत, खूप मोठा विरोध केला. नॅशनल नॅशनल जी आपली मीडिया आहे ही बातमी लपवली गेली. आणि नंतर मी आता मी अलीकडच्या काळामध्ये बघतोय की केंद्राने, मोदी सरकारने, अमित शहानी पहाडी भाषिक समुदायाला एस टीमध्येच वेगळं आरक्षण त्यांना दिलं गेलंय. म्हणजे तुम्ही तिकडच्या मूळ जे आदिवासी आहेत किंवा जे गुज्जर बकरवाले, बकरवाल म्हणजे धनगर, त्यांना पण तुम्ही त्यांना शांत केलं, तुम्ही पहाडी भाषिक समुदायाला पण तुम्ही आरक्षण दिलं. हा प्रश्न त्यांनी एका मिनिटात त्यांनी सोडवला, नऊ दहा महिन्यात त्यांनी केलंय. मग तुम्ही असाच धनगर समाजाने की असं काहीतरी तुम्ही तोडगा करा ना की आदिवासींना पण नाराज होणार नाही, धनगर समाज पण होणार, म्हणजे त्यांचं सुद्धा त्यांचं पण काम होईल. पण असं कोणीच करायला मागत नाहीये. आणि हे आणि हे खरंच आहे. ते डहाणू पालघर तुम्ही जाऊन बघा, मुंबईच्या बाजूला असलेले काही काही तुम्ही तालुके जिल्हे बघा, तिकडे आदिवासींची अवस्था खरंच खराब आहे. एका दिवशी मी मित्रासोबत गेलो होतो तर ते मला तिकडे तरुण जोडपं मला दिसलं.
आणि ते बहुतेक आदिवासीच आपले कोणतरी असणार. तरुण जोडपं, ती एक बाई होती, एक चोळी होती, ती लहान लहान मासे खडकामध्ये पकडत होती. मी मित्रासोबत गेलो, मला रात्रभर झोप नाही, मला वेदना की माझ्या वयाचा एक तरुण आहे, त्याची बायको अशी मासे पकडते. ही आदिवासी समाजाची अवस्था. ह्याला जबाबदार कोण आहे? तर इकडचे राज्यकर्ते आहेत, हा सरकार आहेत. त्या आदिवासींनी आदिवासींनी रोष आणि धनगर तुम्ही करू नका, तुम्ही सरकारवरती करा. आजवर जे काँग्रेस असून दे किंवा जे आजवरची जोडीची सरकार असून दे, त्यांनी तुमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. तुम्ही तुम्ही आमचेच तुम्ही तुम्ही आम्ही बांधव आहात.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षी निवडणुकीच्या तोंडावर धनगर आरक्षणाचा प्रश्न धुमसत असतो. वेगवेगळ्या आंदोलन मोर्चा होतात, पण सत्य वस्तुस्थिती मात्र माध्यमामधून देखील मांडली जात नाही किंवा धनगर समाजामधून सुद्धा मांडली जात नाही. आज धनगर आरक्षणावर आणि सामाजिक विविध विषयावर अभ्यास असणारे एक सामाजिक राजकीय विचारवंत, ज्यांना भारतातील पूर्ण धनगर समाजाविषयी ज्ञान आहे, त्या भागात कोणतं आरक्षण आहे किंवा कोणत्या ह्याच्यात प्रभागामध्ये तिथले राजकीय जाणीव, सर्व सामाजिक प्रगती याबद्दलची सर्व माहिती असणारे सुदर्शन अक्कीसागर आपल्या राष्ट्रभारती चॅनलच्या मंचावर आज आलेले आहेत आणि ते आपल्याशी धनगर आरक्षणाविषयीची सत्य आणि वस्तुनिष्ठ परिस्थिती मांडतील.
ओके, धन्यवाद. जय मल्हार. सर्वप्रथम आपल्या राष्ट्रभारती भारती चॅनलचा तुम्ही मला तुम्ही बोलण्यात तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार. आणि मला काही गोष्टी थोडेफार जे माहिती आहे तर ते तुम्हाला शेअर करण्यास असं मी इच्छितो की धनगर जो सध्या जो प्रश्न जो चालू आहे आरक्षणाचा, की धनगर धनगर आणि आणि असाच प्रश्न कोळी महादेव कोळी असाच ह्यांचा जो जो प्रश्न जो चालू आहे, स्पेसिफिक मी धनगर समाजाविषयी मी बोलू इच्छितो की धन माझ्या माहितीप्रमाणे धनगर आरक्षणाचा हा प्रश्न हा केंद्रातनं सुटू शकतो. आता काही मला मला हे आजवर समजलं नाही की दोन हजार चौदा साली फडणवीस साहेब बारामतीमध्ये आले होते, त्यांनी त्यावेळी बोलले होते की धनगर आरक्षण आरक्षण संदर्भात की आम्ही या संदर्भात आम्ही नरेंद्र मोदीची भेट घेऊ, केंद्रात जाऊ. नंतर हा आरक्ष आरक्षणाचा बॉल नंतर त्यांनी टाकला, राज्यात टाकला की पहिली कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. नंतर मी बघतोय की पाच राज्यामध्ये की तिकडे जाऊन तिकडचा अभ्यास दौरा करणार, मग ते उत्तर भारतातील आणि मध्य भारतातील आणि जसे आपले झारखंड असून दे, छत्तीसगड असून दे, बिहार असून दे, यू पी असून दे आणि तेलंगणा. आणि आता शंभूराजे देसाई म्हणतात की कर्नाटक आणि गोवा राज्याचा जाऊन तिकडे आम्ही अभ्यास दौरा दौरा करणार आहे. तर गेली दोन हजार चौदापासून धनगर समाजाला नुसती बनवा बनवी चालू आहे <laughs> सरकारतर्फे. हां, आणि मला तर वाटत नाही की हे नुसते वेळ काढू आहेत. आता इलेक्शन झालं, हे पुन्हा काहीतरी आश्वासन देणार, उद्या सांगणार की तिकडे जाऊन अभ्यास करणार, तिकडे अभ्यास करणार आहे. आणि मला कळतं धनगर समाजाची काही लोक सुद्धा असे सुद्धा म्हणतात की हा प्रश्न की इकडचा आहे आणि तो एक भौगोलिक दृष्ट्या आहे, मग जर हा प्रश्न जर इकडचा असेल तर दुसऱ्या राज्यात जाऊन तिकडचा अभ्यास दौरा कशासाठी? हां, तर एवढी समाजामध्येच एवढी मोठी कन्फ्यूज आहे की. आणि दुसरी गोष्ट, आता मी ऐकतोय की खिलारे कुटुंब धनगर धनगर चाललं चाललं आहे. एका कुटुंबामुळे संपूर्ण धनगर जमातीचा आरक्षणाचा प्रश्न थांबू कसा शकतो? मला हेच कळत नाहीये. कोणी समजा काही चुका झाल्या असेल किंवा कोणी काही सर्टिफिकेट घेतलं असेल, पण ह्याचा संपूर्ण इफेक्ट धनगर समाजावरती होतो कसं होतो कसा? शासन काय करतो, प्रशासन काय करतोय? तर म्हणजे संपूर्ण म्हणजे कमालीचं गोंधळ आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे की काही महिन्यापूर्वी, दहा महिन्यापूर्वी महादेव जानकर साहेबांनी एक त्यांनी त्यांचं एक मी एक बाईट वाचलं होतं की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार यांनी केंद्रामध्ये जाऊन भेटी घेऊन धनगर समाजामध्ये एस टीमध्येच तुम्ही अबकड अबकड करा आणि धनगर समाजाला न्याय द्या, आदिवासींना सुद्धा त्यांना काही वाटणार नाही. त्यावेळी अनेकांनी जानकर साहेबांवरती टीका केली आणि मलाही तेव्हा वाटलं की हे काय साहेब काय बोलतात, असं होतं का? पण नंतर मी बघतोय की केंद्रामध्ये अमित शहा तिथे जम्मू काश्मीरमध्ये गेले आणि तिकडच्या राजौरी राजौरीमध्ये त्यांनी एक तिकडच्या पहाडी भाषिक समुदायाला त्यांनी आश्वासन दिलं की तुम्हाला मी एस टीचं आरक्षण तुम्हाला मी देऊ. हां, आणि मग त्यावेळी तिकडचे जे गुज्जर आणि बकरवाल, गुज्जर हे म्हैस पाळणारे आणि बकरवाल हे मेंढ्या बकऱ्या पाळणारे, तर त्यांनी खूप मोठा विरोध केला, कारण की ते एस टीमध्ये आहेत आणि आदिवासीमध्ये आहेत. लक्षात तुम्हाला घ्यावं लागेल की काश्मीरमध्ये धनगरांना तिथे बकरवाल म्हणून ते आदिवासी आहेत, खूप मोठा विरोध केला. नॅशनल नॅशनल जी आपली मीडिया आहे ही बातमी लपवली गेली. आणि नंतर मी आता मी अलीकडच्या काळामध्ये बघतोय की केंद्राने, मोदी सरकारने, अमित शहानी पहाडी भाषिक समुदायाला एस टीमध्येच वेगळं आरक्षण त्यांना दिलं गेलंय. म्हणजे तुम्ही तिकडच्या मूळ जे आदिवासी आहेत किंवा जे गुज्जर बकरवाल बकरवाल म्हणजे धनगर, त्यांना पण तुम्ही त्यांना शांत केलं, तुम्ही पहाडी भाषिक समुदायाला पण तुम्ही आरक्षण दिलं. हा प्रश्न त्यांनी एका मिनिटात त्यांनी सोडवला, नऊ दहा महिन्यात त्यांनी केलंय. मग तुम्ही असाच धनगर समाजाने की असं काहीतरी तुम्ही तोडगा करा ना की आदिवासींना पण नाराज होणार नाही, धनगर समाज पण होणार, म्हणजे त्यांचं सुद्धा त्यांचं पण काम होईल. पण असं कोणीच करायला मागत नाहीये. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की धनगर आणि आदिवासीमध्ये हा वाढत जो चाललेला जो तणाव आहे, हे जर सरकारने जर वेळी ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही तर धनगर आदिवासीमध्ये मोठा तणाव निर्माण होत जाईल. आदिवासी सुद्धा आपलाच बांधव आहे आणि हे आणि हे खरंच आहे. ते डहाणू पालघर तुम्ही जाऊन बघा, मुंबईच्या बाजूला असलेले काही काही तुम्ही तालुके जिल्हे बघा, तिकडे आदिवासींची अवस्था खरंच खराब आहे. एका दिवशी मी मित्रासोबत गेलो होतो तर ते मला तिकडे तरुण जोडपं मला दिसलं.
आणि ते बहुतेक आदिवासीच आपले कोणतरी असणार. तरुण जोडपं, ती एक बाई होती, एक चोळी होती, ती लहान लहान मासे खडकामध्ये पकडत होती. मी मित्रासोबत गेलो, मला रात्रभर झोप नाही, मला वेदना की माझ्या वयाचा एक तरुण आहे, त्याची बायको अशी मासे पकडते. ही आदिवासी समाजाची अवस्था. ह्याला जबाबदार कोण आहे? तर इकडचे राज्यकर्ते आहेत, हा सरकार आहेत. त्या आदिवासींनी आदिवासींनी रोष आणि धनगर तुम्ही करू नका, तुम्ही सरकारवरती करा. आजवर जे काँग्रेस असून दे किंवा जे आजवरची जोडीची सरकार असून दे, त्यांनी तुमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. तुम्ही तुम्ही आमचेच, तुम्ही तुम्ही आम्ही बांधव आहात. तर आमचा असा जराही नाही की आदिवासी मुलांना खूप त्यांना त्यांच्या मनात भीती आहे की धनगर जर आला तर काय होईल, अजिबात नाहीये. तुम्ही तुमचा वाटा तुम्ही मिळवा, तुम्ही तुम्हाला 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 मिळालाच पाहिजे. पण आमची सुद्धा मागणी आहे, धनगर हा आदिवासीच आहे. आज तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये बकरवाल कोण आहेत? एस टी आहेत. आणि मग आता ते गेल्या काही महिन्यापूर्वी बकरवाल त्यांनी जे आंदोलन केलं होतं की तुम्ही ते पहाडी भाषी समुदाय जे उच्च जाती आहे, जे हिंदू आहेत, मुसलमान, तुम्ही आरक्षण देऊ नका. तेव्हा भारतभरातील आदिवासी संघटनेने त्या बकरवालांना पाठिंबा दिला. अरे पण ते बकरवाल म्हणजे कोण? ते आम्हीच आहोत. लडाखमध्ये चांगपा नावाचे कोण आहेत धनगर? ते आम्हीच आहोत. जम्मूमध्ये कोण आहेत ते धनगर आहेत? ते आम्हीच आहोत. मग आदिवासी नेते कसे म्हणतात की मेंढपाळ हे धनगर आदिवासी नाही आहेत? अरे आमचा देव वेगळा आहे, आमचा बिरोबा आहे, आमची माया काय, कोळ्यांचं पण हे हेच आहे, त्यांची चिंचली माया काय, त्यांचा पिवळा झेंडा आहे. आणि आदिवासी जो लाल आणि जो पा जो पांढरा रंग आहे, जो झेंडाच मानतो, तो झेंडा आमच्या होळकरशाहीचा आहे. तुमच्यामध्ये आमच्यात बरेचसे साम्य आहेत, पण ह्याला जबाबदार सुद्धा आम्ही धनगर आहोत. की कसं आहे की मध्यंतरी काळामध्ये आमचीच काही बांधव धनगरच्या नावा म्हणजे पुढे आणि मागे भलतंच काहीतरी लावायचे, भलतंच काहीतरी सांगायचं. आणि आदिवासी पण त्यांनी आपलं उचा बनव अभियानामध्ये आमच्या समाजाला त्यांनी एका वेगळंच त्यांनी एका भ्रमामध्ये ठेवलं. आणि आज आम्ही बोलतोय की आम्ही आदिवासी आहोत. आमच्या लोकांना आदिवासी कसे आहोत हेही आम्हाला सांगता येत नाहीये. ही शोकांतिका आहे. तर हे केलं पाहिजे आणि मार्ग निघाला पाहिजे. नाहीतर हे कसं आहे, महाराष्ट्राचं राजकारण, बहुजन समाज, आदिवासी आपलाच बांधव आहे, आपल्या आपल्यामध्ये भांडणं नको. आणि हे सरकारने सरकार भांडणं लावायचीच कामं करतात, हे सरकार हे वेळ काढण्याचेच काम करतात. हे
सरकार धनगर समाजाची फसवणूक करते.
शंभर टक्के फसवणूक करते. यापूर्वी सांगतो की काँग्रेसने सुद्धा हेच केलं होतं. रेणके आयोगला, रेणके टीमला ह्यांना सं त्यावेळी तिसरी सूची असं काहीतरी म्हण तिसरी सूचीचा करू आणि जे देशभरातले जे भटके जमाती आहेत किंवा असे आहेत त्यांना आम्ही तिसऱ्या सूचीचं म्हणजे एस टी सारखं आरक्षण देऊ. त्या रेणके साहेबांना त्यांच्या टीमला संपूर्ण भारतभर त्यांना हिंडवलं, फिरवलं आणि शेवटी त्या रेणके आयोगाचा जो रिपोर्टला त्याला केराची टोपली काँग्रेसनी दाखवली. नुसता त्यावेळी वेळ वेळ काढूपणा केला. रेणके साहेबांनी त्यांच्या टीमने खूप खरोखर त्यांनी मेहनत केली. ते डोंगर गेले, पा म्हणजे पहाडीमध्ये गेले, तिकडे गेले, त्यांनी अभ्यास केला. तिकडच्या भटक्यांना राशन कार्ड नव्हतं आणि असाच वेळ काढ वाढूपणा, हे अभ्यास, तो दौरा, ती समिती, हे करत धनगर समाज अक्षरशः वेळ काढूपणा करीत आहे.
आता ही वेळ काढूपणा करीत आहे. हास्यास्पद आहे. मला हे कळत नाही की काही म्हणजे ह्यांनी सांगितलं की मध्य भारत आणि उत्तर भारताचा तुम्ही अभ्यास दौरा करणार. आता शंभूराजे म्हणतात की कर्नाटक आणि गोवा दौरा करणार आहे. एवढं हास्यास्पद आहे. आम्ही I S अधिकारी हे ती आम्ही करू, मोठे अधिकारी तुम्ही निर्माण करू, असं कसं? नुसतं नुसतं आपलं वेळ वेळ काढूपणा, नुसता वेळ काढूपणा. आणि हे आरक्षण देणं हातामध्ये आहे, केंद्राच्या हातात आहे. धनगर समाजाने फक्त एवढीच मागणी करावी की जसं आम्ही शहाणी पहाडी भाषिक समुदाय जे बहुतांशी उच्च जाती आहेत, जे हिंदू आहेत, जे मुस्लिम आहेत आणि काही नावापुरतं त्यांनी काही जातींना त्यांनी ठेवलं आहे, त्यांचं काम होण्यासाठी, उच्च जातींचं काम होण्यासाठी, तोंडीला लावण्यासाठी काही त्यांनी जाती जमाती घेतलेत. बाकी सर्व उच्च जाती आहे त्यांना तुम्ही एस टीचं आरक्षण दिलं आहे, हां एस टीमध्येच तुम्ही दिलं आहे. असाच तुम्ही मार्ग धनगर समाजासाठी तुम्ही काढा, असाच तुम्ही मार्ग तुम्ही कोळ्यांसाठी काढा, असाच तुम्ही मातंग समाजासाठी तुम्ही काढा. आताच आम्ही नुकतेच आम्ही मातंग समाजाच्या आम्ही आंदोलन तिथे आम्ही जाऊन आलो, त्यांचाही प्रश्न हा हाच अबकड. त्यांचा तर मग त्यांचाही सांगता की कोर्टाने निर्णय दिला आहे आणि असं केलं आहे, पण होत नाही, सरकार अंमलबजावणी करत नाहीये, आम्ही आम्ही धनगरसुद्धा अंमलबजावणी होत नाहीये. पण केंद्राने ते ते त्यांनी तसं करून दाखवलंय, पण धनगर समाजाचं लक्ष कुठेच नाहीये, देशाच्या राजकारणामध्ये लक्ष नाहीये. आदिवासींचे नेते जाऊन मागे ते राष्ट्रपतींना भेटतात, आदिवासींना माहिती आहे की हा प्रश्न केंद्रातनंच सुटू शकतो. आमच्या लोकांना केंद्रात विसरूनच गेले. धनगर समाजाला केंद्राकडे जावंच लागणार आहे. शेवटी हा केंद्राकडूनच निर्णय होणार आहे, जसं त्यांनी संसदेत होणार आहे आणि हे होऊ शकतं, माझा विश्वास आहे, पण सरकारला हे करायचं नाही, एवढंच मी बोलू इच्छितो. जय मला अजून काय असेल सांगा.
धनगर समाजाच्या आरक्षणाला नेमका विरोध कोणाचा आहे? सरकारचा आहे की सरकारच्या आडून कुठल्या एखाद्या संघटनेचा आहे? ते तुम्ही नेहमी आम्हाला समाज माध्यमातून पाठवत असता.
सांगतो. हां,
त्याविषयी खरं तर तुम्हाला आज मी बोलण्यासाठी बोलवलं होतं, पण तो विषय तुम्ही काढलेला नाही.
ओके ओके हां ओके
तर ते विषयाची काय पार्श्वभूमी आहे, तो कसा आहे, त्याविषयी जरा महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला तुम्ही बऱ्याच वेळा सांगत असता की कोणत्याही संघटनेचं लक्षण आहे किंवा कोणत्याही संघटनेला आहे, त्याविषयीची अधिक डिटेल माहिती महाराष्ट्रातील प्रेक्षकांना सांगा.
हां हां ओके, माफी असावी, कारण की मागचा विषय तर मी हा विषय मुद्दा विसरून गेलो होतो की आता अशा अनेक जण विरोध करतात, ते कळत करतात, ते न कळत करतात, ते काहींना भीती आहे आणि काही जाणीवपूर्वक करतात. आता मागे आपण मग की कोर्टामध्ये धन सरकार म्हणते की आम्ही कोर्टामध्ये आम्ही हे करू, तुम्हाला हे देऊ, साथ देऊ, हे सरकारचे आपले जे प्रतिनिधी म्हणतात की सरकारचा आम्हाला पाठिंबा आहे. आता भाजप म्हणते की आम्ही स्पष्ट बोलतो की भाजप म्हणते की तुम्हाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, आम्ही हे करू ते करू. ह्यांचीच भाजपची मातृसंघटना आर एस एसची त्यांचीच एक संघटना आहे वनवासी कल वनवासी कल्याण आश्रम संघटना.
तर त्यांनी आदिवासींना हाताशी धरून त्यांनी थेट कोर्टामध्ये जाऊन धनगर आरक्षणाला ते विरोध करतात. हां, आणि नंतर मी ही माहिती मी अजून काढली, कारण मला माहिती आहे आदिवासी लोक असे करू शकत नाही. तर मी नंतर ती हे कोण आहे ते, नंतर ती मी एक वकिलाची माहिती घेतली. ते वकील कोण आहे? आदिवासी नाही आहे, जातीने ब्राह्मण आहेत. आदिवासींना म्हणजे ते फूस लावतात आहे, भीती घालतात आहे, त्यांना त्यांना साधनं त्यांना पुरवतात आहे, विरोध करतात ते. आता नुकतंच अजून एक मला माहीत नाही, वनवासी कल्याण आश्रम संघटनेची अजून एक कुठेतरी नाशिकमध्ये जनजातीय कल्याण आश्रम संघटना, त्यांनी तर निवेदन त्यांनी जारी केलं, ती पण आर एस एसची संघटनेचीच आहे. त्यांनी ते म्हटले धनगरांना आम्ही आरक्षण देणार नाही. म्हणजे एवढं सरकार म्हणते इकडे आम्ही देऊ आणि इकडं त्यांचीच मातृ संघटना, त्यांची संघटना विरोध करतात. इकडेच गिरीश महाजन धनगरांच्याकडे आंदोलनाच्याकडे येतात आणि बोलतात की तुमचा प्रश्न आम्ही सोडवू, आणि ते पुन्हा तिकडे आज आदिवासीमध्ये जातात, त्यांना तुम्ही सांगतात की नाही आम्ही आम्ही तुमचा प्रश्न सोडू. नुसतं टोप्या घालण्याचे काम चालू आहे, वेळ काळूपणाचं काम चालू आहे. हे आदिवासींना सुद्धा फसवतात आहे, धनगर समाज सुद्धा फसवतात आहे.
कोण फसवतोय नेमकं?
ते फसवतात आहे, भाजप फसवत आहे, सरकार फसवतात आहे. आणि मला सर्वात वेदना म्हणजे माहिती आहे की धनगर समाजान हे स्वतःहून फसवून घेत आहे. समाजातील अनेक लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती आहे की हे चाललंय, पण तेही बोलत नाहीये, कारण ते कुठेतरी पक्षाची बांध बांधिलकी आहेत, काहीतरी आपल्याला मिळेल म्हणून ते ते शांत आहेत. आणि मला तर शंका वाटते की ठीक आहे, काँग्रेस राष्ट्रवादीने आपलं म्हणजे त्यांनी आपलं धनगर समाजाची त्यांनी संपूर्ण भागीदारी दिली नाही, त्यांनी संपूर्ण आपलं वाटोळ केलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही भाजपचं तुम्ही मूर्खपणा, <laughs> तुम्ही शिवसेनेचा मूर्खपणा तुम्ही डोक्यात घेऊन जावं, हे सर्वात चुकीचं आहे. हे असं आहे का तुम्हाला सांगा, म्हणजे तुमचा तुम्हाला आहे म्हणजे ह्यांनी फसवलं आहे म्हणून आम्ही इकडे जाऊ, अरे पण हे पण तुम्हाला फसवतात आहे. म्हणजे काँग्रेसने राष्ट्रवादीने धनगर समाजाला एक दगड म्हणून त्यांनी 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 धनगर समाजाला कसं बघितलं मी तुम्हाला स्पष्ट बोलतो, त्यांनी धनगर समाजाला दगड निर्जीव असतो किंवा बैल आहे. आणि भाजपा आपली धनगर समाजाला कशी बघते की हा जोकर आहे, माकड आहे. आता माझी अवस्था अशी आहे की मला काँग्रेसमधला मला बैल बघायचा आहे की भाजपामध्ये अशी नाचणारे माकड आहेत किंवा जोकर आहेत, मला हे दोघे नको. तर धनगर समाजाने ह्याच्याही पुढे जाऊन बघा की काय चाललंय आणि स्पष्ट बोला. समाजामध्ये जे सामाजिक सामाजिक बोलतात ना, अशी मी सर्वांना मी नाव ठेवून नाहीये, ते पक्के मला राजकारण दिसलेत. तुम्ही स्पष्ट बोला, धनगरचं तुम्हाला काय खरंच तुम्हाला करायचं आहे का? बोला ना सरळ की अमित शहानी केला आहे, जसा मार्ग त्यांनी सोडवला आहे पहाडी भाषा समुदायाला सोडवा. आपलं आंदोलन कधीपासून आहे, <laughs> उपोषण करतात ते.
कोणकोणत्या राज्यामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या होत्या, त्या कोणत्या तडीस लागलेल्या आहेत, कोणकोणत्या राज्याचे शिष्टमंडळ केंद्र सरकारला भेटलेले आहेत?
हा हम्म हम्म माझ्या माहितीप्रमाणे कर्नाटकचं सरकार आहे, त्यांनी केंद्राकडे त्यांनी पाठपुरावा केला, त्यांनी ते भेटले, पण ते झालं नाही. गोवामध्ये जे आपले उपमुख्यमंत्री होते, जे धनगर जमातीचे होते, कवळेकर, बाबू कवळेकर, आडनाव मला माहीत नाही पण कवळेकर, हां, तर त्यांनीच मुख्यमंत्री सावंतला हाताशी धरून अनेक वेळा त्यांनी दिल्ली त्यांनी गाठली. त्यांनी ते गडकरींना भेटले, ऐकून घ्या, ते गडकरींना भेटले, गडकरींनी त्यांना आश्वासन दिलं. ते अमित शहाला भेटले, ते मोदीला भेटले, ते अर्जुन मुंडाला भेटले, ते अनेकदा भेटले, पण त्यांना आश्वासन मिळालं नाही. तिथे कुठलं सरकार आहे? भाजपचं सरकार आहे. हां, शेवटी ते धनगरला नंतर असं काहीतरी झालं की धनगरचं नाव धनगर गवळी करा, मग तुम्हाला एस टीचं आरक्षण मिळेल. धनगर गवळी आता ते झालंय. हा अजून एक मूर्खपणा. म्हणजे काही ठिकाणी आपण धनगर गवळी आहोत, गव धनगर आहोत, आपण सर्व एकच आहोत, पण असं केल्याने तुम्हाला आरक्षण मिळणार आहे. त्यांनी असं पण त्यांनी केलंय, पण तरी आरक्षण मिळत नाहीये. म्हणजे त्यांना सुद्धा फसवलंय, नुसता वेळ काढूपणा. महाराष्ट्र सुद्धाच्या धनगरांना फसवतंय, नुसता वेळ काढूपणा.
आरोप आहे तुमचा?
स्पष्ट आरोप आहे की की स्पष्ट आरोप आहे की हे असं धनगर समाजाला फसवतात आहे. आताही काही होणार नाहीये. आणि मला कळत नाही की समजा आता हे खिलारी कुटुंब हे झालं, धनगड धनगर नाहीये, आरक्षण मिळेल? मिळेल आरक्षण? मला तर वाटत नाहीये. म्हणजे पुढे पुढची गोष्ट काय, नंतर काय, हे खिलारी कुटुंब चला धनगर धनगर हे हा हा विषय वेगळा आहे. मुळातच कोळी, महादेव कोळी, धनगर धनगर हा वाद चुकीचा आहे. संपूर्ण कोळी समाज आदिवासी आहे, संपूर्ण धनगर समाज आदिवासी आहे. महादेव कोळी म्हणजे काय? महादेवाला शंकरला मानणारे कोळी, साधा विषय. धनगर धनगर काय? ते मी तिकडचे छत्तीसगडचे मुख्यमंत्री, त्यांनी धनगर समाजाचा मेळावा घेतला, त्यांच्या होल्डिंगमध्ये नाव काय? धनकर, धन क क शब्द आहे. काही ठिकाणी उत्तर भारतामध्ये मी ऐकलं धनगर समाज, धनगर धनगर समाज. इथे मी असं ऐकलं की प्रत्येक किलोमीटरवरती अंतरावरती भाषा बदलते.
पूर्वी धनगर आहे राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये.
हां हां तर असं म्हणजे तुम्ही कसं तुम्ही तुम्ही करणार की आता मी ऐकलं की ते धनगर नाही आहे. आता काल मी आदिवासींचे कोणते एक नेता आहे त्यांची बातमी ऐकली, हे धनगर नाही आहे, हा उच्चारण धांगड केला पाहिजे. <laughs> म्हणजे काय पण धनगर धनगर होता, आता धांगड झालाय. ओरान तो धनगर धनगड ओरान बिरान हे सब हे सर्व बाजूला ठेवा. धनगर आदिवासी आहे की नाही? आदिवासी जमात आहे, पण ते आता ते बाहेर आहेत. कर्नाटकमध्ये रामोशी हा एस टी मध्ये आहे. कर्नाटकमध्ये काही ठिकाणी कुरुबा समाज, काही ठिकाणी कुरुबा समाज, म्हणजे भौगोलिकमध्ये बहुतांशी तो ओबीसी मध्ये, पण काही ठिकाणी तो तो ह्याच्यामध्ये एस टीमध्ये आहे. सेम जसं आपलं कोळी ओबीसीमध्ये आहे, महादेव कोळी एस टीमध्ये आहे. थट्टाच केली ह्यांनी तर. आणि ही जर असं जी गडबड आहे, हे गोंधळ ना, हे असं जर असेल तर हे गोंधळ म्हणजे कमी करण्याचं काम हे सरकारचं सुद्धा आहे. पण सरकार ह्याचे सरकार काहीच करत नाहीये. आम्हीच पुरावा द्या, आम्हीच आंदोलन करा. मला कळत नाही केंद्र सरकारने धनगरांची धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी फार जुनी, कोळ्यांची आरक्षणाची मागणी फार जुनी, हलबांची मागणी फार जुनी, गोवारीची मागणी फार जुनी, हां. आणि त्यानंतर ई डब्ल्यू एस आरक्षण केंद्र सरकारने पास केलं. एस टीचं आरक्षण त्यांनी पहाडी भाषा सदस्य तुम्ही पास केलं. म्हणजे केंद्र सरकार तुम्ही करू शकता. आणि आमचे म्हणतात की नाही सरकार, आमचे काही म्हणतात की नाही ह्या कोर्टाने आता सांगितलंय. अरे मोदी मोदी सरकारने त्यांनी केलंय, तुम्ही बघा तिकडे, बघत नाहीये.
ई डब्ल्यू एस म्हणजे तुमचं म्हणणं आहे का ई डब्ल्यू एस साठी कोणतंही आंदोलन नसताना
झालंय. असंच पहाडी भाषा समुदायाला अगदी बरोबर, असं पहाडी भाषेचं मोठं आंदोलन झालं नाहीये, हा त्यांना दिलं गेलंय.
पहाडी भाषिक समुदाय म्हणजे कोणता समुदाय आहे?
पहाडी भाषी समुदाय म्हणजे त्यामध्ये विविध जाती जमाती आहेत, ते हिंदू आणि मुस्लिम आहेत, ते बहुतांशी अप्पर कास्ट आहे आणि नावाला काही म्हणजे सांगण्यासाठी असे काही वाल्मिकी आहेत, कोळी आहेत असं आहे, ते एक दोन त्यांनी घेतलेत. आणि त्यांनी ते भाषिक हा क्रायटेरिया धरून त्यांनी पहाडी भाषिक समुदायाला त्यांनी आरक्षण दिलंय. त्यातील बहुतांशी म्हणजे राजपूत आहेत, ब्राह्मण आहेत आणि ते हां उच्च जाती आहेत, मुस्लिममध्ये सुद्धा उच्च जाती सय्यद आहेत, असे आहेत. हां, आता आपण बोलतो की भाजप सरकार हे मुस्लिमचं असं आहे तसं, असं काही नाही आहे. त्यांनी उच्च जातीय हिंदू, उच्च जातीय मुस्लिम ह्यांना देऊन जम्मू काश्मीरचे इलेक्शन ब पाहता त्यांनी दिलेलं आहे. आता ते जम्मू काश्मीरला इलेक्शन लागलेलं आहे. ज्या आणि त्यावेळी आपल्या गुज्जर बकरवालने हा असा विरोध केला होता की पहाडी भाषिक समुदाय आमच्यापेक्षा प्रगत आहे, त्यांची विविध क्षेत्रामध्ये त्यांची पकड आहे, तुम्ही त्यांना आरक्षण तुम्ही कसं तुम्ही त्यांना पहाडी तुम्ही आदिवासी तुम्ही कसं देऊ शकता, पण ह्यांनी दिलेलं आहे. आणि आता ते पहाडी भाषिक समुदाय आदिवासींच्या त्यांनी एक लेवलला आलेला आहे. हे संपूर्ण राजकारण आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का महाराष्ट्रात पण असं मोदी सरकार देऊ शकते?
करू शकताय, देऊ शकताय, पण होत का नाही? केलं पाहिजे. तुम्ही हा तुम्ही तुम्ही जर दिलं धनगरांना असं तुम्ही असं तुम्ही धरा ना, त्यांनी कसं भाषिक त्यांनी क्रायटेरिया धरलं तर तुम्ही धनगर कोळी ग धनगर कोळी बंजारा, हां नंतर गोंड, सॉरी गोंड नाही मग गोवारी, हां तुम्ही असं तुम्ही त्यांना द्या ना, तुम्ही असं त्यांना त्यांना एक बंजारा समाज त्यांना तुम्ही आरक्षण त्यांना द्या, एस टीमध्येच त्यांना द्या, प्रश्न मग मिटू शकतो. मिटायला काय? तुम्ही तुम्ही अनेक गोष्टी तुम्ही आज मोदी सरकार अनेक गोष्टी सत्तेच्या जोरावर तुम्ही करतात आहे, ही गोष्ट होऊ शकते. तेही आदिवासीच्या आत्ता जे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता, सोपी गोष्ट आहे.